तुम्हाला जर पैसे तुमच्या पाकिटात टिकावे असे वाटत असेल तर त्यासाठी एक ॲक्टिव्हिटी आहे. त्यामध्ये असं आहे की तुम्ही तुमचे जो उजवा हात आहे तो उजवा हात असा समोर करायचा आहे, पसरून ठेवायचा. त्याच्यावरती पाचशे रुपयाची नोट, दोनशे रुपयाची नोट किंवा शंभर रुपयाची नोट, अगदी तुमच्याकडे नसली तर पन्नासची नोटसुद्धा ठेवू शकता. किंवा जर उद्या दुसरी नोट आली बाज मार्केटमध्ये की चलनामध्ये पाच हजारची, दोन हजारची, एक हजारची, तर ती पण नोट ठेवू शकता. नाही त्यावरती मग ती नोट ठेवायची हातावरती, त्यावरती डावा हात ठेवायचा समांतर आणि मग म्हणायचं आहे की माझ्याकडे ही ही नोट आहे, ही नोट ही नोट मला ब्रह्मांडाने दिलेली आहे, माझी ही नोट कधीच खर्च होऊ नये, माझ्याकडेच राहावी आणि या नोटेसारखेच माझ्याकडे पैसे रोज रोज येत राहावे. मी पैशाचा चुंबक आहे, पैसा माझ्याकडे प्रवाहासारखा वाहत येतो. ज्या प्रकारे प्रवाह वाहतो त्या प्रकारे खळाळून पैसा माझ्याकडे येत राहतो. मी पैसे सांभाळण्यास सक्षम आहे, मी पैसे खर्च करण्याससुद्धा सक्षम आहे. माझ्याकडे पैसा सारखा सारखा येतो, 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 असं चार पाच वेळा तुम्ही म्हणायचं आहे. आणि त्या नोटेला तुमच्या हातांचं जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तुम्ही द्यायची आहे. आणि ती ऊर्जा जर तुम्ही दिलीत त्यानंतर ती नोट पाकिटामध्ये घडी घालून ठेवा. ती नोट तुम्ही कधीच खर्च करायची नाही. तुमची श्रद्धा पाहिजे की हे होणार आहे. तुमचा जर विश्वास असेल तर या गोष्टी घडतात. तुमचा जर विश्वासच नसेल की बाबा असं कसं घडू शकतं ही नोट, आणि सकाळी उठल्यावर सुद्धा ती नोट पुन्हा दोन हातामध्ये घ्यायची आहे, म्हणजे ए एका हातावरती नोट ठेवून दुसऱ्या हाताने ती धरायची आहे अशी पसरून, आणि पुन्हा ॲफर्मेशन म्हणायचं की बाबा माझा आजचा दिवस पैसे पैशाने आनंदाने जाणार आहे, मला पैशाची कमतरता उरणार नाही, असं तुम्ही रोज करायला पाहिजे सकाळी. आणि रात्री झोपतानासुद्धा तुम्ही तसं बोलायला पाहिजे. आता तुम्हाला समजा ती नोट हातात घ्यायची समजा अडचण असेल, प्रॉब्लेम असेल किंवा अवघड वाटत असेल किंवा तुम्ही एखादी सार्वजनिक ठिकाणी असाल आणि तुम्हाला ती नोट हातात घ्यायची नसेल तर तुम्ही मनातल्या मनातसुद्धा ते ब्रह्मांडाकडे इच्छा व्यक्त करू शकता आणि त्या प्रकारे तुमचं ते काम होऊ शकतं.
आणि हे करताना तुमचं जे तोंड आहे, मुख आहे, चेहरा आहे, ते तुमचं उत्तर दिशेला हवं. आता तुम्ही उत्तर दिशेला बसताना असे पाय वाकडे करून बसू नका, सरळ ठेवा उत्तर दिशेला. आणि उत्तर दिशा ही नेहमीच एक सकारात्मक दिशा आहे. म्हणजे दक्षिणेकडच्या दिशेला तुमची पाठ पाहिजे आणि उत्तरेकडे तुमचं तोंड पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही जर हे तुमची इच्छा व्यक्त केलीत की तुम्ही वरदान मागितलं किंवा तुम्ही अफर्मेशन केलं तर ह्या गोष्टी लवकर आकर्षित होऊ शकतात किंवा लवकर घडू शकतात किंवा नेहमीच घडू शकतात. हा विश्वास तुम्ही बाळगायला पाहिजे. अशा अनेक गोष्टी होतात, कारण आपली इच्छा ही प्रबळ जर झाली तर आपण अनेक गोष्टी मिळवू शकतो बघा. मग ते लगेच होईल असं काही नाही, त्याला वेळ लागू शकतो. प्रत अनेकांची गोष्ट लवकर घडू शकते. जे पैशाच्या बाबतीत लकी आहेत त्यांना ती गोष्ट मिळू शकते लवकरात लवकर. पण ज्यांच्याकडे पैसा येतच नाही किंवा ज्यांना आर्थिक चणचण नेहमी असते किंवा टंचाई असते किंवा ज्यांचा खिसा रिकामा असतो, अशा लोकांना हे पैसे मिळायला थोडा वेळ लागू शकतो. पण तुम्ही जर सराव केला त्याचा तर तुम्हाला ती गोष्ट मिळेल आणि मिळता तुम्हाला अनुभव येईल याचा. म्हणजे तुमची नोट तुम्ही खर्च करू नका. किती काही प्रसंग आला तरी नोट तुम्ही खर्च करू नका. मग यासाठी तुम्ही कमी किमतीची नोट ठेवा, म्हणजे अगदी पन्नास रुपयाची ठेवली तरी चालेल. पाचशे रुपयाची नोट असेल तुम्हाला पाचशे रुपये काय माणसाला लागतात खर्च करायला. पण तुम्ही जेवढी नोट कमी ठेवाल संख्येची त्याप्रमाणे तुम्हाला त्याचा लाभ होत राहील. तर मनावर कंट्रोल ठेवायला पाहिजे, म्हणजे तुम्ही तुमच्या मनावरती नियंत्रण ठेवायला पाहिजे की मला श्रीमंत व्हायचं आहे, मला वेगळे मार्ग आहेत, पण हा एक सोपा मार्ग आहे, मी सोपा मार्ग करून बघतो आहे आणि मग ब्रह्मा ब्रह्मांडाकडे मागतो आहे. कारण ब्रह्मांडाकडे कसं आहे, मागितल्याशिवाय काही मिळत नाही बघा. आणि पूर्ण भावना पाहिजे तुमची, समर्पण पाहिजे त्या भावनेमध्ये. बघा कसं आहे की आपल्या मनामध्ये आधी विचार येतो कोणत्याही गोष्टीचा, विचार आला की मग शब्द तयार होतात मनात आणि मग आपली भावना तयार होतो. ती भावना तयार झाल्यानंतर विश्वास तयार होतो आणि मग आपण मागणी करतो. ही स्टेप आहे आणि या स्टेपने तुम्ही तसं करायला पाहिजे. अगदीच पहिली भावना आली आणि तुम्ही तसं केलं असं काय नाही, त्याच्यावरती अभ्यास करायला पाहिजे, थोडं त्याचं मनन करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये खरेपणा पाहिजे. तुम्ही ही गोष्ट खरोखर मागताय, खरोखर व्हायला हवी असं तुम्हाला वाटते मनापासून, त्या दृष्टीने तुम्ही करताय. bramhand द्यायलाच बसलेलं आहे, bramhand घेत नाही आहे. bramhand नेहमी देतं बघा, अनेक गोष्टी देतं, पण आपल्याला त्या कळत नाहीत आणि आपण त्या मागत नाहीत. आपण त्या मागायला लाजतो. कशाला तुम्ही लाजताय? तुमच्या खिशातलं द्यायचं ब्रह्मांडाला, ब्रह्मांडाकडून तुम्हाला घ्यायचं आहे. आता ब्रह्मांडाकडे पैसा मागताना सुद्धा लोक कंजूसपणा करतात. कशा कंजूसपणा करता? मला पंचवीस हजार दे, मला दहा हजार दे, मागा ना दहा लाख रुपये. तुम्ही जेवढी मोठी गोष्ट मागाल त्याच्या निमपट तरी मिळेल, त्याच्या कमी तरी मिळेल, त्याच्या आणखीन अर्धी तरी मिळेल. तुम्ही जेवढं मागता तेवढंच तुम्हाला मिळेल असं काही नाही ना, आणि मिळूसुद्धा शकतं. त्यासाठी तुम्हाला प्रयत्न खूप करावे लागतील. त्यासाठी तुम्हाला ब्रह्मांडाची काय बोलतात त्याला आपण, अध्यात्म करायला लागेल ब्रह्मांडासाठी. अफर्मेशन आहे, त्यामध्ये व्हिज्युलायझेशन आहे. सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही त्याची जर मागणी केलीत तर होईल. आता ब्रह्ममुहूर्त कधी असतो तर पहाटे साडेतीन ते साडेपाचपर्यंत असतो. म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर दीड तास दीड एक तास त्याचा कालावधी आहे. म्हणजे पैसे मागताना आपण जशी एक संख्या सांगतो, दहा लाखाची, पन्नास लाखाची किंवा पाच लाखाची, तशी तुम्हाला जर कार हवी असेल तर तुम्हाला कार कोणत्या कलर रंगाची आहे, लाल रंगाची हवी, निळ्या रंगाची हवी, मग कारमध्ये एअर कंडिशन हवा की नको, कार कोणत्या कंपनीची हवी, त्याचं मायलेज किती आहे, मग इलेक्ट्रिक कार पाहिजे का तुम्हाला, पेट्रोलची पाहिजे का, सी एन जी पाहिजे का, अशी तुम्ही ती कारचं चित्र रंगवायला पाहिजे, मग व्हिज्युअलायझेशन करायला पाहिजे. आणि व्हिज्युअलायझेशन करताना तुम्ही त्या कारच्या ड्रायव्हरच्या जागी बसायला पाहिजे, ती कार कल्पनेने चालून बघायला पाहिजे, तिचे गिअर बदलायला पाहिजे, तिला कारचे स्टेअरिंग वळवायला पाहिजे, तुम्ही ब्रेक दाबायला पाहिजे पायाने. बरे तुम्हाला ड्रायव्हिंग येत नसेल पण तुम्ही ते करून पाहायला पाहिजे. ह्याला व्हिज्युअलायझेशन म्हणतात. आणि कल्पनाचित्र जर तुम्ही सक्षम रीतीने केलं तर अनेक गोष्टी तुम्हाला साध्य करता येतात. आता तुम्हाला घर हवे असेल तर घर असं ब तुम्हाला ज्या प्रकारचं घर पाहिजे, three B H K, two B H K किंवा बंगला पाहिजे किंवा फार्म हाऊस पाहिजे, तर त्या घरामध्ये तुम्ही जा, त्या घराचा दरवाजा उघडा, आतमध्ये प्रवेश करा, तिथलं वैभव, तिथली श्रीमंती अनुभवा, तिथले जे सामान आहे, फर्निचर आहे ते डोळ्याने पहा. तशा प्रकारे तुम्ही व्हिज्युअलायझेशन करायला पाहिजे तर तुमचं ते काम लवकरात होईल किंवा परफेक्ट होऊ शकतं. म्हणजे वास्तव म्हणजे काय म्हणतात, वर्तमान काळात ते तुम्ही अनुभवायला पाहिजे. हे अनेक अशा गोष्टी आहेत त्या सहज आपण करू शकतो, पण त्याला आपण कंटाळा करतो किंवा आपल्याला माहिती नसतात. हे बघा, हे कसं आहे माहिती आहे की आपल्या मनाची एकाग्रता पाहिजे तुम्हाला, आणि एकाग्रता तेव्हाच येते तुम्ही डोळे मिटता. आता एकाग्रता करायची म्हणजे काय, तर तुम्ही कानाने ऐकायचं नाही आणि डोळ्याने पाहायचं नाही. सोपा एकाग्रतेचा मंत्र आहे. तर कानाने ऐकायचं काय नाही नाही म्हणजे काय, तर कानाने बाहेरच्या गोष्टी ऐकू नका, तुमचं कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता एका ठिकाणी करा. आणि एकाग्रता केली की तुमचं ते व्हिज्युअलायझेशन व्हायला मदत होते. आणि ते व्हिज्युअलायझेशन केलं, व्हिज्युअलायझेशनचा अर्थ काय?